श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. बघा, येत्या 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे श्रावणातील चौथा सोमवार. आता श्रावणातील चौथा सोमवार असल्यामुळे त्याला महत्त्व प्राप्त झालंच आहे, परंतु त्या दिवशी जन्माष्टमी देखील आहे आणि म्हणूनच या दिवसाला विशेष अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता बाळकृष्ण म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि या बाळकृष्णाची जी काही सेवा आहे ती देखील आपल्याला मनोभावे करायची आहे. पण यासोबतच जर आपण उपाय केले तर आपल्या संसारिक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. आता आपल्या समस्या सुटण्यासाठी आपल्याला तुळशीचे काही उपाय करायचे आहे, कारण तुळस म्हटलं तर बाळकृष्ण आपल्या विष्णू भगवानांना, श्रीरामांना, दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. कारण ही सगळी विविध रूपे आहेत, परंतु भगवंत मात्र एकच आहे. त्यामुळे ह्या तुळशीच्या पानांचा उपयोग आपल्याला करायचा आहे आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी भगवान विष्णूकडे म्हणजेच आपल्या बाळकृष्णाकडे प्रार्थना करायची आहे. तुळस किती महत्त्वाची असते हे वेगळं वेगळं सांगण्याची गरज नाही, पण तुळशीबाबत आपल्याला काही नियमाचं पालन करायचं आहे तरच त्याचे पॉझिटिव्ह बदल आपल्या घरामध्ये घडून येतात. आता त्या संबंधीचे नियम काय आहे बघा. तुळस कधीच आपल्या मुख्य दरवाजासमोर लावू नका. तुम्ही तुळस लावताना कोपरा, पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशेचा वापर करू शकता, परंतु अगदीच मुख्य दरवाजासमोर तुमची तुळस कधीही असता कामा नये. तुळस काय कुठलीही झाडं मुख्य दरवाजासमोर लावू नये, कारण त्याने द्वारवेध निर्माण होत असतो. म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जे काही उपाय आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही आपल्याला हवी आणि असायलाच हवी आणि ती असते देखील. पण कोणाकडे तुळस नसेल तर लवकरात लवकर तुळस आपल्या घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा आणि तिची मनोभावे पूजा करा. आता तुळस फक्त घरामध्ये आणून ठेवली मग तिचे सकारात्मक बदल दिसतील असं नाही. त्या तुळशीची दररोज आपल्याला पूजा करायची आहे, त्यासोबतच जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी संध्याकाळी त्या ठिकाणी तुपाचा किंवा कमीत कमी तेलाचा का होईना दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने रोजच्या रोज तुळशीची पूजा आपण केली तर लक्ष्मी मातेचा आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत होत असते. हे झालं रोजचं काम. ही झाली तुळशी मातेची रोजची सेवा, दररोज करायची आहे. पण जन्माष्टमी असल्यामुळे आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसला आहे ते जाणून घेऊया. उपाय कोणासाठी आहे? ज्यांना सतत अपयश येत असेल, खूप कष्ट करूनही त्यामध्ये जर यश प्राप्त होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. बघा, जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीचं मूळ घ्यायचं आहे. अगदी छोटंसं मूळ आपल्याला काढून घ्यायचं आहे, ते धुवून घ्यायचं, थोडं पुसून घ्यायचं आणि बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर आपल्याला ते ठेवायचं आहे. पण ठेवताना त्यास अगोदर एक पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्यावर हे जे मूळ आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या मुळाला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि त्या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करायची की सतत अपयशाला सामोरं जावं लागतंय असल्यामुळे मी हा एक उपाय करत आहे आणि मी अतिशय मनोभावे करत आहे. त्यामुळे माझ्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटण्यासाठी आणि माझ्या कष्टाला फळ मिळण्यासाठी मला बाळकृष्ण म्हणजेच भगवंताची मदत हवी आहे, अशी प्रार्थना करायची आणि 1-1.5 तासाने तुम्हाला ते फूल काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं तुळशीचं मूळ, हळदी कुंकू आणि अक्षदा या ज्या काही आहे त्या पोटलीमध्ये बांधून ही पोटली आपल्या जवळ ठेवायची आहे. बघा, कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जात असताना ही पोटली तुमच्या जवळच ठेवायची आहे. आता जर महिला जर ठेवणार असाल तर काय करायचं, प्रत्येक महिन्याला आपल्या मासिक धर्म येत असतो, त्यामुळे मासिक धर्म आला तर ते विसर्जित करायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशी पोटली तुम्ही तयार करायची आहे. त्यासाठी वार तुम्ही गुरुवारचा नक्कीच निवडू शकता. तर स्वामी भक्तो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.